बुलढाण्याच्या पालकमंत्रीपदी सध्या साताऱ्याचे मकरंद पाटील आहेत. त्यातच आता सहपालकमंत्री म्हणून संजय सावकारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावरून शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी टीका करत म्हटलंय, सहपालकमंत्री पद हे संविधानिक नसून केवळ आपल्या पक्षातील नेत्यांची पॉलिटिकल अॅडजस्टमेंट आहे.
सहपालकमंत्रीपद हे काही घटनेत बसणारं पद नाहीये, परंतु आपल्या पक्षातल्या एखाद्या नेत्याची पॉलिटिकल ॲडजस्टमेंट करायची, त्याला खुश करायचं म्हणून तशा पद्धतीचे पदवाटप केल्या जातात. आता बाहेरच्या जिल्ह्यातले पालकमंत्री येऊन बुलढाणा जिल्ह्यामध्ये किती लक्ष घालतील हाही खरा प्रश्न आहे, कारण त्यांना त्यांचा मतदारसंघ, त्यांचा जिल्हा आणि ते किलोमीटर अंतर याचा खूप मोठा फरक पडतो. आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ तयार झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अठ्ठ्याहत्तर हजार हेक्टर जमिनीचं नुकसान झालेलं आहे. शेती पिकं वाहून गेली, जमिनी खरडून गेल्या, विहिरी वाहून गेल्या, स्प्रिंकलर पाईपलाईनचे सेट वाहून गेले, जनावरांचं नुकसान झालं, शेतकरी सगळ्या बाजूने कोलमडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सगळं मंत्रिमंडळ शेताच्या बांधावर पाहिजे होतं, पण दुर्दैवानं तसं झालं नाही आणि आज शेतकऱ्यांमध्ये एकटेपणाची भावना तयार झालेली आहे. असं एक सहपालकमंत्रीपद नाही, असे दहा जरी सहपालकमंत्री या ठिकाणी नेमले तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या आयुष्यात काही फरक पडेल असं मला वाटत नाही. ही फक्त पॉलिटिकल ॲडजस्टमेंट आहे. आता आमच्या जिल्ह्याला पालकमंत्री हे सातारचे आहेत, त्यांना सातारून बुलढाणा यायचं म्हटलं तर दोन दिवस येण्या जाण्यालाच त्यांना लागतात, त्यामुळं माणूस थोडा जीवावर करतो. पालकमंत्री हा जर जिल्ह्यातला नेमला तर तो जिल्ह्यात लक्ष घालू शकतो, जिल्ह्यामध्ये जिल्ह्याबद्दल थोडी अफिनिटी असते. पण दुर्दैवानं या सरकारचं धोरण कसं आहे हे आम्हाला कळत नाही आणि सहपालकमंत्रीपद असे किती जरी नेमले तरी काही फारसा फरक पडेल असं मला वाटत नाही.